कार्यसम्राट सुरेश बापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम व भव्य स्पर्धांचे मिरजमध्ये आयोजन विविध सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक तसेच क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्याच्या बळावर वेगळी ओळख निर्माण करणारे कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरात भव्य उपक्रम स्पर्धा स्नेह भोजनाचे आयोजन करण्यात आले आहे मिरज म्हैस धारक असोसिएशन यांच्या मान्यतेने गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता धर्मवीर संभाजी एकता चौक कमानवेस मिरज येथे मोटरसायकल सोबत म्हैस पळवणे या अनोख्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक अकरा हजार रोख चांदीची गदा असे जाहीर करण्यात आले आहे त्यानंतर बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी जन्मलेल्या पाच नवजात बालकांना सोनेची नाणी भेट दिली जाणार असून रुग्णांना फळ तसेच लाडू तुला वही तुला या पारंपरिक उपक्रमानंतर सायंकाळी पाच वाजता मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ होणार आहे याच दिवशी सायंकाळी पाच वाजता कैलासवासी रावी भिडे मुखबधीर शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्याना शेजारी स्नेहभोजनाची सोय करण्यात येणार आहे कार्यक्रमाच्या हो या मालिकेत तेरा डिसेंबर दोन हजार मध्ये महिलांसाठी लोकप्रिय होम मिनिस्टर खेळाचे आयोजन करण्यात आले असून यातील प्रथम विजेत्यास ई व्ही स्कूटर व पैठणी द्वितीय विजेत्यास फ्रीज व पैठणी तर तृतीय विजेत्यास बत्तीस इंची एलई डी टी व्ही व पैठणी अशी आकर्षक बक्षिसांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत यासोबतच आणखी पंचवीस बैठण्या व शंभरहून अधिक विविध बक्षिसे तसेच उपस्थित सर्व महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्याची दिनांक बारा डिसेंबर रोजी आपल्या मिरजेतील ज्येष्ठ नेते कार्यसम्राट आदरणीय ने सुरेशबा पावटे यांच्या वाढदिवसानिमित्त के रावी बिडे मुकबील शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता भव्य सत्कार समारंभ व स्नेहभोजनाचं आयोजन केले आहे सर्व मिळतकर आणि आपल्या सर्व नागरिकांना मी आपल्याला विनंती करतो आप की आपण त्या कार्यक्रमास उपस्थित राहावे त्याच पद्धतीनं उद्या दिनांक अकरा डिसेंबर रोजी महेश धारक असोसिएशनच्या माध्यमातून महेश पळवणे स्पर्धा एकता चौकी घेतलेला आहे आणि वाढदिवसानिमित्त नुकताच सहा डिसेंबरला प्रभाग क्रमांक तीन येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला त्याच पद्धतीनं तेरा डिसेंबर शनिवार रोजी आरती करवाल इथे प्रभाग क्रमांक चारच्या महिलांसाठी भव्य दिव्य खेळ पैठणी ज्यामध्ये पहिल्या प्रथम बक्षिसाच ई बाईक स्कूटर ही ठेवलेले आहे तर या सगळ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावी ही विनंती